मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला दहावीत अठ्ठेचाळीस मार्क्स मिळाले आणि त्यानं त्या वर्षी उत्पन्न मात्र मित्रांनो सव्वा कोटी घेतलं, तशी माध्यमांमध्ये चर्चा झाली, बातम्या झाल्या आणि मी जेव्हा याची माहिती काढली तेव्हा तेव्हा सांगली जिल्ह्यातला मित्रांनो, सांगली जिल्हा आटपाडी तालुक्यातला आहे. म्हटलं या विद्यार्थ्याला, एक विद्यार्थी शेतकरी, त्याला भेटूया, त्याच्याकडून माहिती जाणून घेऊया, त्याला या डाळिंबीच्या बागातले बारीक सारीक ते बारकावे काय काय माहिती आहे त्याची माहिती घेऊया. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, याची आत्ता ज्येष्ठ दहावी झाली, पण काही जरी शाळेत असलं महत्त्वाचं आणि जर त्या दिवशी बागेला काय ट्रीटमेंट द्यायचं असेल तर हा पट्ट्या शाळा बुडवायचा, पण बागेची काळजी घ्यायचा. त्याला भेटल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली बरं का, त्याच्यात शेतीचा स्पार्क जेन्युइन आहे मित्रांनो. शेतीबद्दलची जी क्रिएटिव्हिटी आहे किंवा शेतीबद्दल काहीतरी का त्याला त्याची समज नाही मित्रांनो, लक्षात घ्या, पण त्याच्या मनातली आतून जी तळमळ आहे ना की आपण ह्यात काहीतरी करायचं, इथं काहीतरी क्रिएटिव्ह करायचं, हे खूप जेन्युइन आहे मित्रांनो. या गोष्टीत खूप समाधान वाटलं. एका बाजूला अं, मुलं वेगळ्या प्रकारे कशी फिरतात आहे आणि दुसऱ्या बाजूला असे अतिशय शेती, संस्कृती, माती याच्यासाठी कटिबद्ध असं काम करणारे हे तरुण मित्रांनो. कसं असते माहिती आहे का, या जगामध्ये मार्कवंतांची स्पर्धा लागली पण गुणवंतांची स्पर्धा फार कमी आहे. तुला मार्क्स किती मिळाले, मला किती मार्क्स मिळाले याचा खूप गाजावाजा असतो मित्रांनो. अशा मुलांना डोक्यावर सुद्धा घेतलं जातं. यापेक्षाही जास्त प्रभावी मीडिया त्यांच्याजवळ जात असतो अनेकदा. पण मार्कवंतांपेक्षा गुणवंत श्रेष्ठ आहे आणि हे ठासून सांगणाऱ्यांची संख्या तुलनेनं कमी दिसते समाजात मित्रांनो. त्याच अशा एका तरुणासोबत आहोत आपण की स्वतःच्या कामाला, स्वतःच्या गुणांना जास्त त्यानं महत्त्व दिलं. त्याचं वय दहावीच आहे मित्रांनो, म्हणजे इतकी चांगली त्याची प्रभावी समज नसेल कदाचित, पण त्याची जी धडपड आहे ना ती मनापासून आहे. शेतीच्या क्रिएटिव्हिटीबद्दलची, शेतीतल्या शेतीतल्या नवनिर्मितीबद्दलची, या सगळ्याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. तुझं एकदा नाव सांग.
प्रणव शंकर सूर्यवंशी.
प्रणव शंकर सूर्यवंशी. तुला दहावीला किती मार्क्स होते?
अठ्ठेचाळीस पॉईंट वीस.
अठ्ठेचाळीस पॉईंट वीस.
हां.
आता खरं तर म्हणजे ऐंशी नव्वदची समाजात स्पर्धा आहे.
हां.
या सगळ्या स्पर्धेत त्याला अठ्ठेचाळीस पडली आहेत, आपण अभ्यास करायला पाहिजे होता किंवा हाही खूप भारी आहेत बाबा, असं काय तुझ्या मनात काय आहे?
हां. अभ्यास करत होतो पण अ, बागेमध्ये फवारायचे सारखं लागायचं, त्यामुळे शाळेत फवारताना बा सारखं जायला लागत होतं, त्यामुळे लय अभ्यास झाला नाही. त्यामुळे फवारणी ती वेळच्या वेळेला करायला लागत होती, त्यामुळं लय शाळेत गेलो नाही.
शिक्षक काय म्हणायचे का?
म्हणायचे, ओरडायचे.
काय म्हणायचे? शाळेत येत नाही असं तसं.
हां.
हा, जनरल दहावी बारावीचं वय म्हणजे कसं खूप प्रेशर टाकलं जातं मित्रांनो. पण लक्षात घ्या, करिअर म्हणजे निवडलेल्या क्षेत्रात प्रतिभावंत काम करणं ते खरं करिअर आहे. आणि त्याने ते निवडलं होतं, त्याला त्याची आवड होती म्हणून या बागेत तो रमायचा. हो, आज त्याच्याच आपण बाग, इथलीच बाग गेली ना ती, त्याच बागेत उभा आहे आपण मित्रांनो आज, की ज्याने या बागेत त्याने खूप मेहनत घेतली आहे, कोट्यवधीचं इनकम काढलेलं आहे.
हां.
पण एक लक्षात घ्या, मार्कावरून कधीच कुठल्या विद्यार्थ्याची तुलना होत नसते. त्याचं काम, त्याचं कर्तृत्व, त्याचं स्किल, त्याच्यात असणारे गुण, या सगळ्या गोष्टीवरून त्याची तुलना होत असते. पप्पा मम्मी काय म्हणाले पर्सेंटेज अठ्ठेचाळीस पडल्यावर?
ते काय नाही बोलले, कारण की सारखं बागत असायचो त्यामुळे ते काय नाही ते बोलले.
म्हणजे त्यांना असं करतोय हे समाधान आहे की नाही?
हा, करतोय समाधान आहे. पहिल्यापासून पप्पा मम्मी संगती बी यायचो सारखं बागेत.
हां हां हां.
त्यामुळं.
तुला शाळेत असताना कुठला जास्त विषय आवडायचा? म्हणजे आता तू दहावीला आहेस म्हणून तुला विचारतोय विषय आवडणं वगैरे.
हा.
बाग आवडते हे तर महाराष्ट्राला कळालंय आता, पण शाळेत कुठला विषय आवडायचा तुला?
मग हा. मराठी.
मराठी विषय आवडायचा का आवडायचा?
हा. हा. चांगलं असाय त्यामुळं.
अं, मराठीत मग एखादं बाबा पुस्तक किंवा एखादा लेखक वगैरे तुला आटपाडीत ते खूप मोठे लेखक झालेत माहिती आहे का?
हा.
कोण माहित नाही एवढं. गदी माडगुळकर म्हणून आहेत की जे आटपाडीचे खूप मोठे लेखक आहेत मित्रांनो.
नाही. हा.
मराठी साहित्यात त्यांचं खूप मोठं नाव आहे. आटपाडी जिल्हा खरंच ऐतिहासिक आहे. अं, बागेला पाणी ठिबक हे कसं काय असते नेमकं?
बाग ठिबक म्हणून पाणी सोडाय ड्रिपर असते.
इनलाईन आहे का आउटलाईन कसं आहे ते?
इनलाईन.
हा
ए डिपर लाईन आहे.
हा.
एका डिपरला एका तासाला चौदा लिटर पाणी पडते.
एका तासाला चौदा लिटर एका त्या ह्याच्यातनं?
एका ड्रिपर मधनं.
हा हा.
आपले चोवीसशे डिपर असते या झाडाला.
चोवीसशे डिप्पर असेल.
हा.
मित्रांनो, शाळेतलं गणित या विद्यार्थ्याला माहीत नसेल काय हरकत नाही, पण या बागेच्या झाडाला चोवीस डिप्पर असतात हे मात्र त्यांना आनंदानं सांगितलं आणि आत्मविश्वासानं सांगितलं. हे कौशल्य लक्षात घ्या.
हम्म.
हा, अजून साधारणपणे एका झाडाला म्हणजे ज्या झाडाला सगळं औषध, खत, पाणी सगळं प्रॉपर दिलंय अशा झाडाला किती फळं लागतात?
हा. हा. दोनशे ते अडीचशे लागतात आणि जादा लागले तर थिनिंग करून घेतो. अडीचशे दोनशे ठेवतो.
अडीचशे दोनशे एका झाडाला डाळिंब लागतात.
हा. हा लागतात.
बघा मित्रांनो, अडीचशे ते दोनशे फळे एका झाडाला येतात. ओके. आणि ती अडीचशे ते दोनशे एका डा झाडाची डाळिंब तोडायला किती वेळ लागतो?
एका झाडात तोडाय दहा मिनिट दहा पंधरा मिनिटं लागते. दोन तीन गेट काय झाडाला जादा गेट निघते ती.
गेटामुळे ते देठ असते ते
हा, किरट कॅरेट.
कॅरेट.
वे काय झाडाला चाळीस किलो निघते, वीस किलो काय झाडाला.
हा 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 हा. ओके.
ते साठ किलो.
ओके.
असं जादा माल.
डाळिंब तोडल्यानंतर किती दिवसात तुम्ही म्हणजे ते एक्सपोर्ट करता?
डाळिंब तोडल्या डाळिंब तोडल्या म्हणजे घालवल्यावर एक महिनाभर दोन तीन महिने ताणावर सोडतो बा. पाणी पिणी काय सोडत नाही.
हा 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 हा.
परत ना मग खत वरखत ती घालून.
खतं सगळं तुम्ही ह्याच्यातनं लिक्विड मधनच घालता?
हा, लिक्विड खालनं वरखत घालतो, शेणखत घालतो, मळी घालतो.
लिक्विड, मळी वगैरे, शेणखत, कोंबडी खत वगैरे?
हा. कोंबडी खत बी घालतो काय.
सगळ्यात जास्त बागात असं म्हणजे सेंद्रिय खतं वापरतात की कसं रासायनिक?
सेंद्रिय, रासायनिक लय वापरतो.
सेंद्रिय खतं जास्त वापरतो तुम्ही.
हा हा.
ओके. सेंद्रिय खताचा आणि रासायनिक खताचा काय फायदा तोटा आहे माहिती आहे का?
हा.
काय आहे म्हणजे म्हणजे
साईज घे हे होते, झाडं चांगले राहते, मग रोग लागत नाही.
कशामुळं?
शे सेंद्रिय खतामुळे.
सेंद्रिय म्हणजे म- मित्रांनो एक लक्षात घ्या, त्याला ते समज आहे दहावीला, पण त्याला ते समज आहे की सेंद्रिय खतांमुळं काय फायदा तरी होतोय निदान. अनेकांना माहीत नसते की पीक कसं येतं, त्याला काय काय केलं पाहिजे, पण त्याला ती समज खूप चांगली आहे. मला खरंच भारी वाटलं याला भेटून. आपण अं, त्याच्या कारण पप्पा बाहेर गावी गेलेत, त्यामुळं ते इथं उपलब्ध नाही. त्यांच्या आई पप्पा दोघंही अं, बाहेर गावी गेलेत. पण अं, खरंच बरं का, अतिशय कौतुकास्पद आहे त्यांच्या मुलाचं हे सगळे डेडिकेशन. आणि बाकी किती सुंदर आहे बघा ना. म्हणजे अं, आता ही धरली आहे का बाग सध्या?
हा.
हा, एका झाडाला किती हे आहेत फळ आहेत आता सध्या?
हा. हा. बंद पप्पा बंद.
नाही, खूपच म्हणजे खूपच सकारात्मक आहे मित्रांनो. कारण कसं आहे माहिती आहे का, त्याला त्याची समज आहे. मला खूप भारी वाटलं. तुला इतर सगळ्या मुलांना काय सल्ला द्यायचा आहे?
नाही.
हा,
काय नाही, ते शाळा शिकत.
जे शाळा शिकतात त्यांनी शिकू द्या.
हा हा.
भविष्यात काय व्हायचं स्वप्न आहे तुझं?
बागायतदार.
बागायतदार, हॅशटॅग बागायतदार.
हा.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ते भिनलं पाहिजे सगळे, ते भिनलेलं असते की बाबा मला बागायत आतापासून ठरवले बागायतदार.
हा.
नाही, तुला खरंच खूप शुभेच्छा. देशातला खूप श्रीमंत शेतकरी हो, समजदारीनं पुढे जा.
हं,
आयुष्यात अनेक गोष्टींचे अनुभव येत जातात, आयुष्यात अनेक अं, प्रसंग येतात की ज्यातून माणसाला सक्षमपणे पुढे गेलं पाहिजे आणि जाशील तो, आत्मविश्वास आहे, कारण तुला चांगली समज आहे शेतीतली.
हं, हा.
असंच कंटिन्यू ठेव काम.
हो.
तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.